तर न्यायालयाच्या निर्देशानंतर नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी मनोज जरांगे पाटील यांना मुंबई पोलिसांनी नोटीस बजावली आहे. अटी आणि शर्तींचं उल्लंघन करण्यात आल्यानं जरांगे पाटील यांनी मागितलेल्या आंदोलनाच्या परवानगी नाकारण्यात आलेल्या आहेत. तर दुसरीकडे मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्यास आता सुरुवात झाल्याची चर्चा आहे. वीस दिवसात तपासणी करून अहवाल देण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. जीवितहानी झाली नसलेले गुन्हे मागे घेतले जाणार आहेत. गृह मंत्रालयाकडून सर्व जिल्ह्यांना हे आदेश देण्यात आले. दरम्यान उपसमितीच्या आजच्या बैठकीमध्ये अंतिम मसुदा आणि उच्च न्यायालयाच्या सुनावणीवर खलबत होण्याची शक्यता आहे. मराठा आरक्षणासंदर्भात सरकार आजच नवा जी आर काढण्याच्या तयारीत आहे. जी आरचा मसुदा तयार आहे. महाधिवक्तांच्या अंतिम मान्यतेनंतर उपसमितीला हा मसुदा दाखवला जाईल. न्यायालयाच्या निर्देशांनंतर नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी मनोज जरांगे पाटील यांना मुंबई पोलिसांनी नोटीस बजावली आहे. आंदोलन करण्यासाठी न्यायालय आणि पोलीस यांनी देण्यात आलेल्या अटी व शर्तींचं उल्लंघन करण्यात आल्यानं जरांगे पाटील यांनी मागितलेल्या आंदोलनाच्या परवानगी नाकारण्यात आलेली आहे. तर Azad Maidan पोलिसांनी जरांगे पाटील यांच्या कोर टीमला नोटीस बजावून लवकरात लवकर Azad Maidan रिकामं करण्याबाबत पत्रात म्हटलेलं आहे. तसंच पत्रात जरांगे पाटलांनी प्रसारमाध्यमांवर केलेल्या वक्तव्याची पोलिसांनी दखल घेत त्याचा उल्लेख सुद्धा नोटीसमध्ये केलेला आहे. तर मनोज जरांगे यांना देण्यात आलेल्या नोटीसमध्ये नेमकं काय आहे, आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून काही मुद्दे समजून घेऊया. पाच हजार लोकांची परवानगी असताना अधिकची लोक मुंबईत आली. दक्षिण मुंबईत रस्त्यांवर गाड्या पार्क करून जनजीवन विस्कळीत केलं. मुंबई चक्काजाम करण्याचा धमकीवजा इशारा जरांगेंनी दिला. आंदोलकांनी नियमांचं पालन न करता रस्त्यावर वाटेल तिथे अन्न शिजवलं. आंदोलकांनी रस्त्यावर अंघोळ केली. कपडे काढून विक्षिप्त नाच आणि असभ्य वर्तन केलं. रस्त्यांवर असभ्य वर्तन करून सामाजिक स्वास्थ्याला बाधा पोहोचवली. हे सारे मुद्दे आहेत त्या नोटीसमध्ये, जी नोटीस मुंबई पोलिसांकडून मनोज जरांगे पाटील यांना देण्यात आली.
तो न्यायालयीन प्रक्रियेचा भाग आहे.
कुठल्या अटीचा भंग झालाय असं कुठल्या अटीचा भंग झालाय असं त्यांचं?
वेळेचं बंधन असेल किंवा तुमचं आंदोलन आमरण उपोषणाचं असेल तो त्या त्या संज्ञेमध्ये नाही आहे.
बरं, कुणाची नोटीस आहे?
आणि एक मिनिट एक मिनिट एक मिनिट आणि घटनादत्त अधिकार हा आंदोलन कर आंदोलन करण्यासाठी देऊ शकता, मोर्चे काढण्यासाठी देऊ शकता, सभा भरवण्यासाठी देऊ शकता. मग आंदोलन जर आमरण उपोषण असेल तर ते वेगळं कसं असू शकतं? एकाच वेळी दोन वेगळ्या गोष्टी चालू शकतात.
नाही, पण तुम्हाला कुणी नोटीस दिली आहे आणि का दिली आहे?
ती Azad Maidan पोलीस स्टेशनने दिलेली आहे, पोलीस प्रशासनाने दिलेली आहे.
आता पुढची तुम्ही कोर्टा कोर्टा
कोर्टात कसं करणार तो तुम्ही जे मांडू ते तुम्ही ऐकणारच आहात.
नाही नाही असं आहे की काय काय पालन केलेलं आहे?
त्रुटींचा काय काय सूचना केलेल्या आहेत ज्या अ, हे आहेत?
नाही, ते कालच्या आपण सूचना पाळल्या, तुम्ही बघितलं रोडवर बऱ्याचशा गाड्या खाली झालेल्या आहेत. आपण ते माझ्याकडे बसण्यापेक्षा तुम्ही रोडच्या बातम्या दाखवल्या पाहिजेत.
तर काही ठिकाणी काही ठिकाणी आणखीन पण गाड्या आहेत, ज्या ज्या ठिकाणी शाळा आहेत, कॉलेज आहेत, अशा ठिकाणी पण गाड्या आहेत.
नाही, गाड्या बऱ्यापैकी खाली झालेल्या आहेत, गाड्या बऱ्यापैकी खाली झालेल्या आहेत आणि त्याला वेळ दिलेला आहे कोर्टाने, बारा एक वाजेपर्यंत वेळ दिलेला आहे, तो त्याप्रमाणे ते खाली करतील.
उदाहरण गेलं तर पाठीमागच्या बॅक साईडला पण आहे. ठीक आहे, हिंदीमध्ये घेऊ आपण. अरे एक हिंदीमध्ये घे, हिंदी घेऊ दे मला, माझं हिंदी झालं. हे इंद्रजित, हे इंद्रजित
उत्तर आता मला असं वाटायला लागलंय की हा चेष्टेचा भाग आहे, मला असं वाटायला लागलंय की सगळं उत्तर आपल्याकडून लिहून घेतली पाहिजे. उत्तर आम्ही देणार कोर्टात, दादांची सूचना आहे, लढा आणि तुम्ही त्या पद्धतीने पुढे जा.
हे ही नोटीस देण्यामागचं कारण काय? म्हणजे एवढी नोटीस दिली जाते.
आता ते आपण तिथे मांडू ना, त्या मांडल्यानंतर आता काय येतात बघू. आम्हाला आमचं काम करू द्या. आता दहा वाजले, बारा वाजता मॅटर आहे, मला जाऊ द्या.
नाही, तुम्ही करताय, तुम्ही खंत व्यक्त केलेली आहे की आम्हालाच नोटीस देताय, आम्हालाच विचारताय म्हणतायत,
काही लोकांना सुद्धा दिल्या पाहिजे. जे प्रक्षोभ प्रक्षोभक व्यक्त करणार वक्त वक्तव्य करणारा काही वकील आहेत, काल मी कोर्टापुढे बोललोय, त्यांना सुद्धा तुम्ही त्याच्यापासून प्रिव्हेंट केलं पाहिजे, तुम्हाला माहिती आहे.
कुणाला दिलं पाहिजे? बर बर
हा, ते आता आहे ना, तुम्ही वाचा ना, सगळ्यांकडे आली नोटीस.
हे आज मांडणार आहे का तुम्ही जे जे
चला.
मनोज जरांगे पाटील यांचे वकील यावेळी बोलत होते. मनोज जरांगे पाटील यांचे वकील आशिष राजे गायकवाड यांनी माध्यमांशी संवाद साधलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांना देण्यात आलेल्या लीगल नोटीस प्रकरणी पोलिसांनी दिलेल्या नोटीस प्रकरणी न्यायालयामध्ये आम्ही आमची भूमिका मांडू असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर आणखी काही लोकांना नोटीस बजावावी लागेल जे आक्षेपार्ह विधान करतायत असा एक प्रकारे इशारा सुद्धा ॲडव्होकेट गायकवाड यांनी दिला. तर मनोज जरांगे पाटील यांना मुंबई पोलिसांनी दिलेल्या नोटीस नंतर काही प्रतिक्रिया समोर आलेल्या आहेत, आपण त्या प्रतिक्रिया पाहूया.
अ, का- अ, काय सांगाल, आज अ, परवानगी नाकारलेली आहे, काय सांगाल?
या ठिकाणी जी परवानगी नाकारली म्हणताय, या ठिकाणी परवानगी नाकारली जे कोर्टाचं या ठिकाणी दादा सांगतील त्यांनी सन्मान ठेवायचं सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे आमचं एकच या ठिकाणी म्हणणं आहे की तुम्ही आरक्षण या ठिकाणी देऊन टाकलं असतं तर आम्ही मुंबईत आलोच नसतो. मुंबईत येण्याची वेळ या ठिकाणी सरकारने या ठिकाणी आणलेली. या ठिकाणी लोकशाही आहे आणि लोकशाहीमुळे लोकशाहीप्रमाणे आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. आणि आम्ही गाड्यामध्ये या ठिकाणी साईडला बसलेलो आहे, रस्ता पण या ठिकाणी मोकळा करून दिलेला आहे.
आणि ही आमची या ठिकाणी प्रामाणिक मागणी आहे की तात्काळ आरक्षण या ठिकाणी द्यावं. आम्ही आम्हाला काही हौस नाही आली आमचे कामधंदे सोडून या ठिकाणी मुंबईला राहायची, एवढंच या ठिकाणी सरकारला सांगतो.
आम्हाला लवकरात लवकर ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण देऊन टाका. आम्ही लगेच खाली करतो मुंबई अख्खी. आम्हाला आदेश दिलेला आहे पाटलांनी, कुठलेही गैरवर्तन करायचे नाही, मराठा समाजाला गालबोट लागेल असं कुठलंही कृत्य करायचं नाही. आम्ही त्यांच्या सगळ्या आदेशांचे पालन करतो. आम्हाला त्वरित जी आर काढून द्यावा ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण, आम्ही लगेच खाली करतो मुंबई.
आम्हाला पाटलांना सांगितलं की पाच हजार लोकसंख्या आम्ही आझाद मैदानावर बसणार आहोत. आता आम्ही आम नागरिक आहोत, आम्ही काही कुणाला त्रास देणार नाही. आम्ही आंदोलनात जरी आलो असलो तरी आम्हाला रस्त्यानं चलाय आमचे आम्हाला स्वातंत्र्य आहे ना. आम्ही कुठं कोणाला त्रास देणार नाही, आम्ही कुठं रस्त्यावर बसणार नाही, कुणाला अडवणार नाही, काही नाही. आम्ही आमच्या आमच्या रस्त्यानं आंदोलनाकडे चाललो, आम्हाला जिथं जागा भेटली तिथं आम्ही बसायलो, पण ते आम्हाला अधिकार आहे ना. आम्ही का कुणाचा कुणाला अडवणं नाही, कुणाला त्रास देणार नाही. कुणी आमच्या आई बहिणी आम्ही जिजाऊ मानतो, आम्हाला आमचा कुणालाही त्रास होणार नाही. आम्ही रस्त्यानं चालतावेळी त्रास मानून घेऊ नये मुंबईकरांना, ही माझी विनंती आहे.
कॅमेरामॅन विकाससह विपुल पाटील, pudhari news, Mumbai.